नमस्कार, आपण पाहतात Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आणि मी राजकुमार गोपने. दौंड तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. एका अल्पवयीन मुलीवरती अत्याचार करण्याचा प्रयत्न एका नराधमाने केला होता. या आरोपी हा फलटण तालुक्यातील सेरेचीवाडी या गावातील आहे. नवनाथ राम चंद्रकांत रिटे, वय 27 असे आरोपीचे नाव आहे. एका 5 वर्षाच्या मुलीचे अपहरण करून तिच्यावरती अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार दौंड तालुक्यातील मळद परिसरात घडला आहे. मुलीच्या ओरडण्याचा आवाज आल्यानंतर ग्रामस्थांनी संबंधित नराधमाला पकडल्यामुळे मोठा अनर्थ टळला आहे. दरम्यान ग्रामस्थांनी संबंधित आरोपीला बेदम चोप देत पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. या प्रकरणी दौंड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नवनाथ चंद्रकांत रिटे, वय 27, शेरेचीवाडी, तालुका फलटण असं या आरोपीचं नाव आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की आरोपीने पुणे सोलापूर महामार्गालगत भागवत वस्ती येथील एका किराणा दुकानासमोरून 5 वर्षाच्या मुलीचे अपहरण केले. त्यानंतर तिला मळद येथील एका शेतात नेऊन बळजबरीने तिच्या अंगावरील कपडे काढून मारहाण करत लैंगिक अत्याचाराचा प्रयत्न केला. या सर्व प्रकाराला संबंधित मुलीने विरोध करत आरडाओरडा केला. मुलीच्या ओरडण्याचा आवाज ऐकून स्थानिकांनी तात्काळ उसाच्या शेताकडे धाव घेतली. त्यावेळी हा प्रकार उघडकीस आला. ग्रामस्थांनी वेळीच लक्ष घातल्यामुळे मोठा अनर्थ टळला. या घटनेमुळे ग्रामस्थांनी संबंधित आरोपीला बेदम चोप देत पोलिसांच्या ताब्यात दिले. या प्रकरणी दौंड पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलम 65(2), 137(2), 115(2), बाल लैंगिक अत्याचार विरोधी कायदा 4, 6, 8, 10, 12 अनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी नवनाथ रिटे याला अटक करण्यात आले असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मीरा मटाले या करीत आहेत.